एट वडल ट्रक सकाळी उठ लागलो आग लागली आणि ज्या वेळ फायर ब्रिगेड येऊन आग पाहिली आणि पोलीस येऊन हे पहिले जर त्या ट्रकात आटून येले खूप महाराष्ट्रात हो सरळ रस्ता पत्रदेवी वयता पत्रदेवीसून महाराष्ट्रात पावलो हो हे ट्रक आणि कोण एका सहकार्य करतलो एक्सईज डिपार्टमेंट आम्ही जर पहिले गोय राज्याचे जे एक्सईज डिपार्टमेंट हेड असा गोयचं मुख्यमंत्री होम मिनिस्टर जो खाते म्हणता ता हेड असा कोण मुख्यमंत्री डब्ल्यू डी खाते ते रस्त्याचे सगळे पैता हे खाते कोणाकडे असा मुख्यमंत्री एज्युकेशन मिनिस्टर मुख्यमंत्री इतकी खाते मुख्यमंत्री घेऊन सुशेगाद बसला उशा आणि असे इल्लिगल धंदे सुरू असतात मुख्यमंत्र्यांचे नियंत्रण ना म्हाका याद जाता सांगू दिसता की काही दिसा पहिली कारवारा त्या खंय खसईजाचे अशे गाडी धरलेले आणि तातून एक कर्मचारी आढळलेलं पण पण हेतून प्रकार तसो ना काय हो प्रश्न चिन्ह वता आता ट्रक धरून चालले की हा उजो लागूच आग लागूच ना आणि हो गेलो जर जर ह्या ट्रक एक्सयजाचे जे चेकपोस्ट असा थंयसर पत्रा देवी ते आडवतले असले काय आडवचे नाले कारण येदे व्हडले धाडस येद्या व्हडल्या ट्रकान इतको माल भरून बॉर्डर क्रॉस एक कितें तरी तरी षडयंत्र असतं हे कॉन्स्पिरिसी आणि हेतून मला दिसतं एक्सईजचे ऑफिसरू मिलाप असतले हंगासलेत तू जे सगळे पडला पणजे जसे येद्या वडल्या ट्रकांद्या व्हडले लिकरचा साठव ट्रान्सपोर्टेशन जाऊ शकना सो सकल चौकशी करची आणि हे सगळे एक्सईज ऑफिसर असतात पत्रादेवी देवी ह्यांना ट्रान्सफर करचे आणि ह्यांच्या इन्क्वायरी करण्याची कारण हांचे सगळे फोन रेकॉर्ड बी सगळे काढून पळवचे कारण हेची वडली रिस्क हो ड्रायवर घेऊ शकत आणि ड्रायवरही अजून आजून बुद्धमालाचं पंचनामा चालू असा म्हणजे दनपारा सुरू केलेले पंचनामा आजून काबार जायना म्हणजे कितको हातून साठो असा दिल्लीचा समजू शकता काँग्रेस खर हेचा विरोध करता काँग्रेस खर भ्रष्टाचाराचा विरोध करता निषेध करता आणि अशी मागणी आहे काँग्रेसची जे एक्सईज डिपार्टमेंटाचे पेडणे ऑफिसर असतात किंवा जे कनेक्टेड ऑफिसर असतात यांचे कारवाई हे ह वडल ट्रक हा रस्त्यावर येऊ शकना ऑफिसरांचे हे असल्या शिवाय आणि एक हा रिक्वेस्ट करता सगळे खाते हे घेऊन बसला पण एक खाते तू जस्टीस देऊ शकना एका एकाय एक खात्याक तू न्याय दिनाय रस्ते जरा रस्ते होणक्या सबर फोंडकुला पडल्या हो झाल्या हो प्रकार उघड झाला आग लागली म्हणून प्रकार उघड झाला ना कितकेशे दीस आता आम्ही आता म्हणू येता कितकेशे दीस असले ट्रक जे तेतून मुख्यमंत्र्यांच्या असून असे कोण चेक करता थर मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वाद हे मुद्देमाल वचून पळोवपाची गरज अस ती सो काँग्रेस कर विरोध करता निषेध करता आणि मुख्यमंत्र्याकडे मागणी करता की ह्या एक्सईज डिपार्टमेंट असा पण ते खाते काढून दुसऱ्या खंच्या तरी मंत्र्याक दिव दुसऱ्या खंच्या तरी दिवपे यू कॅनॉट गीव जस्टिफिकेशन यू कॅनॉट गीव जस्टी लॅ या खात्यात कारण आम्ही पहिला भेटण्याचा वडील हो प्रकार घडला एक्सईज डिपार्टमेंटानं रिन्यूवल करून करून लोक स्टॅम करत व प्रकार घडलो एक्सईज डिपार्टमेंटाकडल्यानं गाडयो सुद्धा सोड सोडतात सो प्रकार काही पत्रकारांनी उघड के पूण ह्या एक्सांज डिपार्टमेंट उल्ली करप आसा काय हो प्रश्न अरे ही ऑफिसर हे डिपार्टमेंट असा हे इल्लीगल राव रोखच्या तांकां आणि हे त्यांना सरस्व करून मागणी असा ह्या सगळ्या ऑफिसरांचेर इन्क्वयरी बसवण्याची आणि जो स्टाफ असा डिप्लॉयड पेडणे त्यांना तरी ट्रान्सफर करते आज लोक लागले हेजो व्हडलो इल्लीगल लिकर ट्रान्सपोर्टेशन हे चालला चा हे मुख्यमंत्र्याच्या आशिर्वादान चालला काय असं okay, आता लोकांक संशय येला आणि आम्हाला हो प्रकार जो असा चलता जर चलात जर खरोच मुख्यमंत्री सिरियस असो किंवा एक्सईज डिपार्टमेंटान सिरियस आले कितकेशे असे लिगल जे गाडयो वयतात लिकराच्यो ते धरतले असले पण एक गाडी धरिना असे दिसना मेळटात आणि महाराष्ट्रात मेळटात सो आतां आता असे आनी आणि खास करून दिसता की जर मुख्यमंत्री जर बदला ना जे हे प्रकार असे घडत रावतले आणि हेच्या खातीर मुख्यमंत्री बदलपाची गरज असा कारण मुख्यमंत्र्याकडे आता कंट्रोल जायना मुख्यमंत्र्याकडे ही खाती जी आज खूप जाल्ली असा आणि ते सगळे खात्यांक न्याय दिवपाक शक्य येना ना त्याच्या खातीर मुख्यमंत्री बदलपाची गरज असा जेणेकरून असे इल्लीगल जे धंदे आहात ते थांबतले दुसरी गजाल आयज जे अधिकारी यांची बदली किती जायना असे लोक म्हणतात की मुख्यमंत्र्याच्या हाताखाली हे सगळे चालता का किती त्यांख्यमंत्र्याचा अभय हा का किंवा सो ह काँग्रेसीचा आरोप असा की हे जे सगळे चालला हे मुख्यमंत्र्याच्या आशीर्वादान चालला आणि म्हणून मुख्यमंत्री बदलपची गरज असा सो मला दिसता ह्या सगळ्या प्रकाराची सकल चौकशी जाऊची आणि जो जो कोण ह्या सगळ्या गैरव्यवहारात जर मेळ असत जर ताजेर कठोर कारवाई करपाची अशी काँग्रेसीची मागणी आहे